मंडळी नमस्कार, मी प्रसाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आजकाल काही नेत्यांनी काही स्पर्धा सुरू केलेल्या आहेत आणि विरोधी पक्षात या स्पर्धेला चांगला स्कोप आहे. तो कसा? काल दिवसभर एक बातमी किंवा एक वृत्त सारखं न्यूज चॅनलला झळकत होतं, तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल. मध्यंतरी नागपूरला शेतकऱ्यांचा विराट मोर्चा काढून विदर्भातील शेतकऱ्यांचं शक्तीप्रदर्शन करणारे आमदार, माजी आमदार बच्चू कडू यांचं ते विधान आहे. बच्चू कडूंनी नेमकं हेरलं की देवेंद्र फडणवीसांनी निवडणुकीपूर्वी राज्यातील मतदारांना पर्यायाने शेतकऱ्यांना प्रलोभनात्मक जे काही भाषण केलं आणि आम्ही सत्तेत आलो तर तुमचा सातबारा कोरा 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 करून टाकू, यावर भाळून कदाचित त्यावेळेस राज्यातील मतदारांनी, शेतकऱ्यांनी, कर्जबाजारी शेतकऱ्यांनी आपली संपूर्णतः ताकद महायुतीच्या पाठीशी उभी केली आणि मंडळी त्यावेळेस मोठ्या संख्येनं राज्यामध्ये महायुतीचे आमदार निवडून आले आणि ते सध्या सरकारात आहेत. आणि ज्यांनी म्हटलं की मैं कोरा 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 कर दूंगा, ते देवेंद्र फडणवीस आता सध्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. त्यामुळे बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले ही जी काही म्हण आहे ज्या कोण्या संतांनी म्हटलेली आहे त्या संतांच्या म्हणीतला आधार घेत बच्चू कडूंनी हेच म्हटलं की सातबारा कोरा करा, शेतकऱ्याची कर्ज मी माफ करा. आणि त्यासाठी म्हणून केलेल्या आंदोलनातून एक तारीख बच्चू कडू आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मिळाली आणि त्यावर आता बच्चू कडू काही दिवस तिथपर्यंत वाट पाहत आहेत. मध्यंतरी अनेक पत्रकारांनी त्यांना हेरलं की असं कसं काय शक्य आहे, इतकी तारीख कशी घेतली वगैरे वगैरे, त्याच्यावरही बरंचसं काथ्याकूट झालं. तर पण आता तो विषय अगदी एकदा तारीख नीट झाली म्हणजे त्या तारखेपर्यंत आता आपण इतर व्यवहार करायचे, म्हणजे त्या तारखेला अगदी ते आपण घेऊन घ्यायचं किंवा त्या तारखेला त्यांनी ते केलंच पाहिजे असे ते बांधल्या गेलेले आहे. मग अशा परिस्थितीत आता काही ठिकाणचे काही बेभान झालेले मंत्री, त्यामध्ये प्रामुख्याने दोन मंत्र्यांचा उल्लेख करावा लागेल की जे राज्याचे अर्थमंत्री आहेत, पण त्यांना असं वाटते की जणू आपल्या आजोबा पंजोबाची मालमत्ता विकूनच आपण या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला किंवा इतरांना कर्जमाफी करणार आहोत.
त्यामुळे ते सुद्धा शेतकऱ्यांच्या या कर्जमाफीवर चिडून आहेत, संतप्त आहेत आणि शेतकऱ्यांना हे सवय बरोबर नाही, हे फुकाचं फुकाचं हे किती दिवस द्यायचं, राज्य कसं चालवायचं वगैरे वगैरे वगैरे, म्हणजे एवढा अंतर्भाव या अजितदादांना झाला. तर आता काल परवा एक दुसरे कोणते मंत्री यांनी सुद्धा शेतकऱ्यांप्रती काहीतरी अपशब्द किंवा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दलचं काहीतरी अपशब्द बोलून बच्चू कडूंची सटकून दिली. आता या दरम्यान त्यांना हे माहीत नाही की सत्तेत येण्यापूर्वी आपल्या सर्वात मोठा घटक पक्ष असणाऱ्या भारतीय जनता पक्षाने जनतेला, मतदाराला जे चॉकलेट दिलं, ज्याच्या भरोशावर आपण त्या विधानसभेमध्ये आहात किंवा राज्याच्या काही मंत्रिपद लालदिवे घेऊन फिरतो, ते जर प्रलोभन त्यावेळेस दिलं नसतं तर एवढ्या संख्येनं महाराष्ट्रामध्ये महायुती आली नसती, नव्हे देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा नसते. मग याचं जाण आणि भान देवेंद्र फडणवीसांना आहे, पण त्यांच्या सोबत असलेले महायुतीतले घटक पक्षातले काही मंत्री यांनी तर असं त्यांना असं वाटतं की आम्ही आपल्या पंजोबाचीच मालमत्ता विकतोय का आता, किंवा एवढी कर्जमाफी जर शेतकऱ्यांना केली तर निश्चितच आपल्याला कमीत कमी 2-3 पिढ्याची मालमत्ता आपली यांना सरकारला द्यावं लागेल आणि त्यावर महाराष्ट्र कर्जमुक्त होईल असं वाटते. त्यामुळे बच्चू कडूंची सटकली आणि बच्चू कडूंनी मग त्यावेळेस काही प्रतिक्रिया देताना सटकली जी होती त्यामुळे त्यांनी सांगितलं की असा मंत्री जो कोणी असेल त्याच्या गाड्या फोडा, मी तर भेटला तर फोडणारच आहो असं ते म्हणतात. आणि कार्यकर्त्यांनी किंवा ज्या कोणी अधिकारी आपल्या पदाधिकाऱ्यांनी जर हे धाडस केलं तर त्याला 1 लाख रुपयाचं बक्षीस बच्चू कडूंनी घोषित केलं आहे. मंडळी, खरंच अशा परिस्थितीमध्ये, नाजूक परिस्थितीमध्ये सत्तेत बसलेले हे 25 वर्षा अगोदरची त्यांची अवस्था आणि आज 25 वर्षात ते झालेली कुबेरी आणि कुबेराची फौज जर अशा पद्धतीनं राज्यातील शेतकऱ्यांप्रती बोलत असेल तर ते खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीसांचा अपमान करतायत. का त्यांना माहीत नाही की देवेंद्र फडणवीसांनी हे शब्द दिलेले आहेत? यांना माहीतच नाही की देवेंद्र फडणवीसांनी काय काय आणाभाका घेतलेल्या आहेत, काय काय शब्द दिलेले आहेत आणि देवेंद्र फडणवीसांना किती ठिकाणी आता पकडल्या जाईल तर यांना नाही माहीत. त्यामुळे ते बोलतात आणि मग त्याचा पश्चाताप फडणवीसांना होतो आणि मग देवाभाऊचं आणि बच्चू भाऊचं कधी कधी बिचकते आणि मग देवाभाऊ बच्चू भाऊला सांगतात, तसं नाही बच्चू होते, असं होतं तसं होतं, मी त्यांना समजून देतो, समज देतो. हे केविलवाणी परिस्थिती हे जे बोलभांड मंत्री आहेत ते करून टाकतात. त्यामुळे अशा परिस्थितीत देवाभाऊची फजिती, करणारी ही जी काही मंडळी आहे आणि असे बेभांड जर बोलणारे असतील तर त्यांच्या गाड्या फोडण्यापर्यंतचं ताकद आणि त्यासाठी आर्थिक रसदसुद्धा बच्चू कडूंनी त्यांना सांगितलं की तुम्ही असं करा, 1 लाख रुपये तुम्हाला मी देणार आहे. साहजिकच म्हणजे याच्यातून आगामी काळात राज्य कायदा आणि सुव्यवस्था बिघडू शकते. एखाद्या मंत्र्याच्या गाडीवर जर तशा पद्धतीनं हल्ला झाला तर हळूहळू नेपाळकडे आपली वाटचाल होणार आहे अशी दिसते. आणि अशा परिस्थितीत नेत्यांनी, आमदारांनी, मंत्र्यांनी डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ठेवून असलं पाहिजे असं मला वाटते. तुम्हाला काय वाटते? मी माझं आपलं मत व्यक्त करतो. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता आणि आज इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू. तोपर्यंत नमस्कार.